नमस्कार, SMR news मधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावतीत महायुतीच्या मंत्र्याविरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटचे अनोखे आंदोलन. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा राजकमल चौकात मुखवटा लावून नकली नोटा उधळल्या. ठाकरे गट आक्रमक. आज 11 ऑगस्ट रोजी अमरावतीच्या राजकमल चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या विरोधात जोरदार निदर्शने केली. एका कार्यकर्त्याला साडी नेसवून आणि कदम यांचा मुखवटा लावून त्यांच्या अंगावर नकली नोटा उधळल्या. या अनोख्या आंदोलनाने शहरात खळबळ उडाली आहे. ठाकरे गटाचे नेते आणि कार्यकर्त्यांनी योगेश कदमांचा निषेध असो, अवैध धंद्यांना आळा घाला अशा घोषणा देत कदम यांच्यावर अवैध सँड मायनिंग आणि डान्स बार रेडशी संबंध असल्याचे आरोप केले आहे. यापूर्वी जुलै 2025 मध्ये शिवसेना उबाठाचे नेते अनिल परब यांनी कदम यांच्यावर अवैध सँड मायनिंग आणि डान्स बार प्रकरणात राजीनामा मागितला होता, ज्यावरून महायुतीत अंतर्गत वाद उपळला आहे. ठाकरे गटाने हे आंदोलन महायुती सरकारच्या भ्रष्टाचाराविरोधात असल्याचे सांगितले. पराग गुडघे, शिवसेना जिल्हा प्रमुख, अमरावती. योगेश कदमाच्या अवैध धंद्यांमुळे महाराष्ट्राची बदनामी होत आहे.
आज अमरावती जिल्ह्यात राजकमल चौक येथे जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं पार्श्वभूमी की हे महायुतीचं सरकार एवढा उदयमाच करत आहे, एवढा नंगानाच त्यांनी चालवला आहे की अक्षरशः मंत्री असलेला, गृहराज्यमंत्री असलेला योगेश कदम याचा डान्स बार आहे, त्याच्या डान्स बार मध्ये ह्या नोटा उडवल्या जातात. म्हणून आज आम्ही त्याच्या अंगावर नोटा उडून त्याची धिंड काढलेली आहे. कृषी मंत्री हा मागचा रमी खेळतो, संजय शिरसाट चड्डी बनेन व त्याच्या नोटा घेऊन बसतो, सुटकेसीमध्ये नोटा घेऊन बसतो. आमचं फक्त आज अमरावती जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एवढं म्हणणं, जर या मंत्र्याचा राजीनामा तात्काळ फडणवीसनी घेतला नाही तर येणाऱ्या दिवसात मंत्र्याच्या अंगावर आम्ही ह्या नोटा फेकू आणि अमरावती जिल्ह्यात त्या मंत्र्याले, योगेश कदम तर सोडा, भाजपच्या मंत्र्याले जर अमरावती जिल्ह्यात येतील तर त्याच्या अंगावर ह्या नोटा फेकून त्याचाही डान्स बारनं निषेध करू.
ठाकरे गटाच्या या आंदोलनामुळे महायुतीत काय परिणाम होणार? योगेश कदम यांच्यावर कारवाई होणार का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.